सांगितली नाही. पण जर बांधली ना तर जसं ह्या शिंगोलीचं मंदिर सगळं नियमाप्रमाणे त्या नियमाप्रमाणे त्या गोष्टी चालवा. कुणी देव व्हायला जाऊ नका, देवाचा दास व्हायला जावा. देव समजून घ्या. देव समजणं एवढं सोपं नाही, पण त्याचं लेकरू म्हणून त्याच्यापाशी राहा. देवापेक्षा मोठी व्हायला माणसं चालली, मोठं होऊ नका. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, ही सगळे ऐकतात ना, सगळ्यात तुमची आमची जबाबदारी आहे. जिथपर्यंत माझा आवाज पोचतोय ना तिथपर्यंत सगळ्यांची जबाबदारी आहे. आता गणपतीचा उत्सव येणार आहे थोड्या दिवसामध्ये. गणपतीचा उत्सव थोड्या दिवसामध्ये येईल आणि गणपतीला मामासारखं कारागीर बनवायला लागतात आणि मामा गणपती म्हणून मामाला बसवतात. हा प्रश्न आहे, मामा बसवताय का गणपती बसवताय? आपल्या मामाची विटंबना झाली नाही पाहिजे, तशा मूर्ती बनल्याच नाही पाहिजे. गणपतीला गणपती राहू द्या, मामाला मामा राहू द्या. काय संबंध आहे? गणपतीच्या हातात काठी घोंगडी द्यायचं खांद्यावरती, काय संबंध आहे का? म्हणजे मामा बनवला का गणपती बनवला? जर तुम्ही गणपती बनवलं तर काठी घोंगडी आली कुठनं, आणि मामा बनवलं तर मामाला सोंड आली कुठनं? हे काय बावळटपणा लावलाय? आपल्या धर्मात बुडवायला आपण निघालो, आपल्याच देवाची विटंबना आपण करायला लागलो. हा मूर्खपणाचा कळस आहे. गणपती गणपती मामा मामा आहे. मला एक सांगा, हे सगळ्यांनी सांगा मला, आपला मामा तुम्हाला दहा दिवसासाठी पूजायचा आहे का आयुष्यभरासाठी पूजायचा आहे? फक्त आयुष्यभरासाठी पूजायचा ना? मग गणपती ठिकाणी गणपतीच बसवायचा आणि मामाचं जे ठिकाण तुमच्या आमच्या हृदयात आहे ना तिथंच ठेवायचं. मामासारखा गणपती आणि गणपतीसारखा मामा बनला नाही पाहिजे. ही विटंबना थांबवायची. दुसरी गोष्ट, लग्नपत्रिका कमीच निघतात, पण तरी सुद्धा काढत असाल तर नका छापू त्या पत्रिकेवरती मामांचे फोटो. कुठल्या कुठल्या कचऱ्यातून कुठं कुठं पडतात हे तुम्हा आम्हाला माहिती आहे. हाताने त्या विटंबना करू नका. मामाने नाही सांगितलं तुम्हाला माझा फोटो त्या पत्रिकेवर छापा म्हणून आणि मी तुमच्या लग्नातून हजेरी लावल, जा झाला तुमच्या लग्नाचा तिकडं. पण देवाची विटंबना करू नका. ते पावित्र्य जपा. एक अगरबत्ती जरी ह्या मामाला लावली ना, पण तुमची निष्ठा, तुमचा विश्वास आणि तुमची श्रद्धा असेल ना, माझा देव तुम्हाला आईच्या अंतःकरणाने जवळ घेईल आणि बापाच्या कृपेने तुमच्यावरून डोक्यावरून हात फिरवेल. पण तेवढा विश्वास, तेवढी निष्ठा पाहिजे. त्यामुळे ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. कुठं तुम्ही इतर ठिकाणी जाल, कुठल्या कुठल्या देवऋषाकडे जाल, कुठं तुम्ही जाल आणि मामाच्या नावानं तो तुम्हाला पैसा मागेल, त्याचा मामाचा काडी मात्र संबंध नाही. नीट लक्षात घ्या. ते तुमचं तुम्ही बघून घ्या. तिथं पैसा त्याच्या मड्यावरती घातला आणि मामाने माझं काम केलं नाही, मामाचा त्याचा संबंध नाही. ते तुमचं तुम्ही बघायचं, त्यात मामाला मध्ये घ्यायचं नाही. पटो नाही तर नाही पटो, पण हीच गोष्ट खरी आहे.
त्यामुळे ह्याच्यापासून जरा सावध राहा. या संप्रदायाला वारंवार मी सांगत आलोय, अंधश्रद्धेचा विळखा पडत चाललेला आहे, तो विळखा आपण थांबवला पाहिजे, हे तुमचं आमचं कर्तव्य आहे. गाऱ्हाणं ऐकायला देव बसलाय ना आपल्या इथं. अरे एकोणीस पालखी आहेत ना, काही चांगली माणसं आहेत ना ऐकायला, तिथं जाऊन सांगा ना, नको त्या गोष्टी करू नका. सगळ्यात महत्वाची गोष्ट मला माझ्याही बघण्यात आलेलं आहे बरं का अप्पा, गावोगावात लोक मामांचा फोटो गळ्यात घालून फिरत्यात आणि मागत फिरत्यात. अजिबात देऊ नका, अजिबात देऊ नका. काही तुमचा मामा वाईट करणार नाही. ब्रह्मांड नायक आहे, जगाचा मालक आहे. ज्या मामाच्या आदेशानं सत्तेनं हे जग चालतंय तो मामा आहे. तो मामा तुमच्या घरी भीक मागायला येईल का? येईल का? अजिबात येणार नाही. त्याला सांगा, ए तुझं तू बघ म्हणायचं, मामाचं आणि आमचं डायरेक्ट नातं आहे, डायरेक्ट कनेक्शन आहे. आमचं काय असेल ते आम्ही हायकोर्टात सांगू, तुझ्यापाशी घ्यायची गरज नाही, मामाला वकिलाची गरज नाही. आला कब्बर पाणी द्या, कब्बर चहा द्या, तांबर पाणी द्या, कोरवर भाकर द्या, तुमच्या हातानं धर्म घडू द्या, त्याला चालतं करा, रुपया त्याच्या हातावर ठेवू नका, त्याशिवाय ही लोक थांबणार नाही. हे जपा, ह्या तुम्ही आम्ही जपल्या पाहिजेत गोष्टी, तुम्ही आम्ही सांभाळल्या पाहिजेत, हे तर कोण सांभाळणार आहे? दुसरी गोष्ट, यात्रेचं मगाशी सांगितलेलं आहे, तिथं इथं घडत आहे त्या यात्रा जागेवरती थांबवायच्या, त्या यात्रा होता कामा नये. दुसरी गोष्ट, आता उपास धरले बऱ्याच जणांनी, मला लय फोन येते वेगवेगळ्या प्रश्नाचे. आदमापुराची बराबरी कुणी करू नका. कोण करू शकतं का महाराज बराबरी? आदमापुराची बराबरी होऊ शकते का? पंढरपूरची बराबरी झाली का? झाली का पंढरपूरची बराबरी? नाही झाली ना. त्या आदमापूरची सुद्धा बराबरी होऊ शकत नाही. ऐका, अरे या धरणीमाईवरचा स्वर्ग म्हणजे आदमापूर आहे. त्या आदमापुरामध्ये या, त्या जगाच्या मालकाला डोळे भरून पहा, स्वर्गात गेल्याचा आनंद तुम्हाला मिळतो. आणि या स्वर्गाची बराबरी होऊ शकत नाही. स्वर्ग एकच आहे, तो म्हणजे आपला आदमापूर आहे. आदमापुराची बराबरी कुणी करायचा प्रयत्न करायचा नाही, करत असेल तर त्याला सरळ पसाप सांगा. आदमापुरासारखं लोक वागण्याचा प्रयत्न करतायत. ठीक आहे, आदमापुरामध्ये यात्रा भरली, आपण यात्रा भरवा. आदमापुरामध्ये उपास, आपण उपास ठेवा. आदमापुराची आरती त्या टायमाला त्या टायमाला आपण आरती करा. त्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी. आदमापुरामध्ये मला प्रश्न आला, आदमापुरात वाद घातली मग देवाची आता पूजाच करायची नाही का? अरे तुझा त्याचा काय संबंध बाबा, तू तुझी पूजा कर ना, तो आदमापुराकडे का बघायला लागला? काय काय बाजाराने आदमापुरामध्ये वीस तारखेला वाद घातली म्हणून घरी सुद्धा वाद घातली. आता झाली का कमाल? कोणी दिला अधिकार हा? वेगळं काहीतरी करू नका रे बाबा. नो देव त्याला साधा देव आहे. चौऱ्याहत्तर वर्षाची फोंड्या माळावरती भ्रमंती आहे.
किती साधा आहे, किती साधा आहे. तीन दिवस उपाशी राहिला, दगडाच्या भिंतीवरती देव झोपला, इतका साधा देव आहे. साधी माणसं त्याची भक्त आहे. उगाच त्यांना वेगळं काहीतरी करून भुरळ पाडू नका. साध्या पद्धतीची सेवा राहू द्या. लय काय तुम्हाला असं वाटत असेल ना, मेंढी माऊलीमध्ये त्या बकऱ्यात जाऊन सेवा करा, शंभर टक्के तुमच्या पाठीशी उभा राहील. एवढी एवढं लक्षात घ्या. ठीक आहे? सुंदर अशी सेवा सर्वांनी करा. आप्पा तुमच्या चरणाला साष्टांग असा दंडवत आहे. हे शिंगोरीच्या अशांच्या चरणाला साष्टांग असा दंडवत आहे. लाख मोलाची सेवा माझ्या पदरामध्ये टाकली. त्या जगाच्या मालकानं आज माझ्याकडून सेवा करून घेतली. मला माहित नाही, पण मला असं ऐकायला मिळतं की कदाचित मामांच्या या दिंडी सोहळ्यामध्ये पहिली सेवा घडलेली आहे. त्या भूमीमध्ये येऊन ही पहिली सेवा करण्याचा योग मला आलेला आहे. माझे विविध कार्यक्रम तुम्हाला देवा चांगभलं हा युट्यूब चॅनल आहे, त्या युट्यूब चॅनलवरती माझे सर्व कार्यक्रम तुम्हाला पाहता येतील. इंस्टाग्राम वरती सुद्धा मेजर वासुंदेकर म्हणून ही एक माझी इन्स्टा आयडी आहे, तिथेही तुम्हाला विविध मामांच्या चरित्राविषयी असेल, मामांच्या विविध काही कार्यक्रम असेल ते पाहायला मिळतील तुम्हाला. एक विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, सेवा संपली, माणसं मला भरपूर भेटतायत, कृपया माझ्या पाया पडू नका रे बाबांनो. तुमच्यात आणि माझ्यात फरक काय आहे सांगा गड्या. फक्त एकच आहे की मी आता उभा आहे आणि तुम्ही बसलेला आहोत, बरोबर आहे का नाही? तुम्ही आम्ही सगळी मामाचीच लेकरं आहे. अरे एकाच आई बापाची लेकरं तुम्ही आम्ही आहोत, मग काय माझ्या पाया पडायचं? मी उभा का राहिलो हा फक्त व्यवस्थेनं केलेला भेद आहे, व्यवस्थेनं केलेली ही भेद आहे. कारण तुम्हाला मला पाहता यावं, मला ऐकता यावं म्हणून व्यवस्था आहे. पाया पडू नका. तुम्ही पाय आमच्या पडताना आमच्या अंगाला खत पाणी घालता, काय गरज चालली का? आमचंच पाय जाग्यावरती नाही तर आमच्या काय पाया पडतात? अरे आमचं पाय जागा जागा जाग्यावरती यावं म्हणून या आदमापूरच्या वाऱ्या करून पाय जाग्यावरती आणतोय आम्ही, तुम्ही आमच्या का पाया पडता? ए माईनो, तुम्हा दादांनो, तुम्हाला द्यायचंय ना एक गोड आशीर्वाद द्यायचा. या मेजर कडून मामाची अखंड सेवा घडावी, अखंड निर्मळ मनाने सेवा घडावी आणि गेलो तरी मामाच्या चरणाची सेवा घडावी. याला ह्या मला आशीर्वाद द्या. हा लाख मोलाचा झालेली सेवा माझ्या मामांच्या चरणावरती अर्पण करतो. सेवेला पूर्ण.
जय जय.